आता आपण थेट जाणार आहोत Solapur ला, कारण तिथे शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare फटाके खरेदी करतायत. पाहूयात त्यांनी कशी राजकीय आतषबाजी केली आहे ती.
आनंद आणि प्रकाशाचा उत्सव म्हणजे दीपावली. खरं तर Diwali म्हटलं की फटाके आलेच आणि मी Solapur च्या पार्क चौक येथील फटाक्यांच्या बाजारात आहे. या ठिकाणी आपण बघताय अनेक जण जे ते फटाक्यांची खरेदी करताना पाहायला मिळतात आणि याच फटाक्यांच्या एका स्टॉलवरती शिवसेनेच्या नेत्या Jyoti Waghmare देखील आलेत आणि संपूर्ण कुटुंबासह फटाक्यांची खरेदी करताय. खरं तर Diwali म्हटलं की राजकीय नेत्यांच्या आयुष्यामध्ये कायम तुम्ही एकमेकांवरती आतिषबाजी करतच आलेला आहात, त्यामुळे फटाके खरेदी करत असताना ती संधी आता आपण चुकवू नये. कुठले फटाके तुम्हाला आत्ता बाजारात दिसतात आणि कुणाला काय डेडिकेट करावं असं वाटतंय फटाके बघितल्यानंतर?
खरं तर फटाके बऱ्याच प्रकारचे आहेत, राजकीय नेते पण बऱ्याच प्रकारचे आहेत, परंतु जेवढे काही आमचे विरोधक आहेत ना दादा, म्हणजे त्यांचं काय झालंय, सत्ता गेल्यामुळं ना त्यांचा वांदा झालाय, वांदा झालाय, वांदा झालाय. आणि सत्ता गेल्यामुळं वांदा झालेल्या त्या सगळ्या अकलेच्या कांद्यांना म्हणजे मला Diwali च्या शुभेच्छा द्यायच्या आहेत, परंतु अहो सगळे विरोधक फुसकी फटाकडीच झालेले आहेत. कारण जो काही बॉम्ब हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वाजला आणि थम्पिंग मेजॉरिटी घेऊन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या गेल्या आणि Mahayuti सरकार आलं, तेव्हापासून आमचे विरोधक हे फुसकी फटाकडी सारखं करतायत, हे फुसकी फटाकडी सारखं करतायत. त्यामुळे मला नाही वाटत की कुठला धमाका करणं एवढं ताकद त्यांच्यामध्ये राहिलेली आहे, पण तरी सुद्धा तुम्ही म्हणत असाल तर आपण काही फटाके नक्कीच त्यांना देऊया, त्याच्यामधून तरी त्यांना प्रेरणा मिळेल.
बघूयात काय वेगवेगळे फटाके आहेत, काय दिसतंय तुम्हाला सगळ्यात आधी?
सगळ्यात आधी जर आपण इथे बघितलं तर दादा ही काय आहे, ही एक्सप्रेस आहे, मर्क्युरी एक्सप्रेस आहे. पण ही आमची ना, हे आमचं ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि ट्रिपल इंजिन सरकारच्या नेतृत्वाखाली ना आमची विकासाची एक्सप्रेस ही अगदी सुसाट वेगानं धावतीये. मेट्रो 3 झालं, नवी मुंबईचं विमानतळ झालं, Solapur आत सुद्धा विमानतळ झालं, आता सोलापूरकर सुद्धा मुंबईला गोव्याला विमानातून जाऊ लागलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की हे आमचं ट्रिपल इंजिन सरकार आणि त्यांच्या नेतृत्वाखालची विकासाची एक्सप्रेस.
60 शॉटचा देशी धमाका आहे खाली त्याच्यात.
राईट. हे बघा, हा हे देसी धमाका आहे आणि हा 60 शॉट्स आहेत. अहो लोक ना, म्हणजे तुम्ही आठवा 2.5 वर्षापूर्वी बरीच लोक म्हणत होते आम्हाला की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे 40 आमदार बाहेर पडले ते निवडून येतील नाही येतील, पण आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी विधिमंडळात ठणकावून सांगितलं होतं की 40 नाही, आम्ही तिघं मिळून 200 निवडून आणू. आणि आता आपण बघितलं की एका बाजूला उबाठाचे त्यांनी 100 जागा लढवल्या, 20 आल्या, 420 करणाऱ्यांना 20 वरती आणून महाराष्ट्राच्या जनतेने ठेवलं. पण Eknath Shinde साहेबांनी महाराष्ट्राच्या पाठीचा कणा ठेवलाय ताठ, म्हणून आमचे आमदार निवडून आलेत 60.
शिंदे साहेबांचा देसी धमाका. देसी कशासाठी? कारण ते जनतेमध्ये मिसळतात, ते शेतीमध्ये मिसळतात, शेतकऱ्यांचे पुत्र आहेत. 60 आमदार आमचे निवडून आणले, म्हणून मी ह्या आमच्या 60 आमदारांना हा देसी धमाका 60 शॉट्सचा डेडिकेट करू इच्छिते. दादा, हा बटरफ्लाय बघा ना, खूप रंगीबेरंगी आहे, दिसायला खूप छान वाटतो. हा उडतो पण हा विशिष्ट उंचीवरतीच उडतो, हा भरारी घेऊ शकत नाही. त्यामुळे मला हा बटरफ्लाय आदरणीय Aditya Thackeray जींना मला हा बटरफ्लाय भेट करायचा आहे. कारण बघा ना, नाईट लाईफ, झगमगतं जग, मग कधी त्यांची दिशा कुठे पटते का नाही पटते का काय काय होतं, बऱ्याच गोष्टी घडतात. त्यामुळे नाईट लाईफचं रंगीबेरंगी जग जगणाऱ्या आणि एका ठराविक उंचीपर्यंतच ते उडू शकतात, क्योंकि विरासत में गद्दी मिलती है लेकिन बुद्धी नहीं मिलती, गद्दी मिलती है लेकिन बुद्धी नहीं मिलती, गद्दी मिलती है लेकिन बुद्धी नहीं मिलती. त्यामुळे ते फुलपाखरू आहेत, नाईट लाईफच्या जगामध्ये मस्त आहेत, पण ते गरुड भरारी घेऊ शकत नाहीत. त्यामुळे हे बटरफ्लाय त्यांच्यासाठी. बघा, हे हेलिकॉप्टर हे आकाशामध्ये जातं आणि कायम हवेत असतं, हवेतल्या गोष्टी करत असतं. आणि मला उद्धवजी ठाकरे यांना हे हेलिकॉप्टर भेट द्यायचं आहे, कारण याच्याही आधी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे हेलिकॉप्टरमध्ये बसून फोटोग्राफी करण्यामध्ये गेलं. ते कायम हवेमध्ये उडत राहिले, जमिनीशी त्यांची नाळच जोडली गेलेली नव्हती, जनतेच्या दुःखांशी त्यांचं नातंच नव्हतं आणि कायम ते फेसबुक लाईव्ह करत बसले. आणि हे फोटो फ्लॅश पण मला उद्धवजींना द्यायचंय, कारण ते उत्तम फोटोग्राफर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी खरंच इथून पुढे फोटोग्राफीच करावी, कारण जनतेने आता त्यांना ते सुचवलेलं आहे. आणि कायम स्वतःच्या प्रतिमेच्या प्रेमात असणारे आणि सतत फोटोग्राफी करणारे, जनतेच्या दुःखा म्हणजे कोविड जेव्हा चालू होता तेव्हा फेसबुक लाईव्ह करत बसणारे उद्धवजी, आपल्यासाठी हे फोटो फ्रेम.
बर, फोटो फ्रेम झाले.
आणि फक्त दुसरं म्हणजे ह्याचा फ्लॅश उडतो दादा, म्हणजे लोकांचे डोळे असे चमकतात परंतु उजेड नाही मिळत. काही क्षणासाठी असे ते फ्लॅश उडून ना म्हणजे अशी चमक येते आणि लगेच ते विजतं का, बरोबर आहे ना? हा, तर हे असंच आहे, म्हणजे काही काळापुरतं, म्हणजे वडिलांच्या प्रकाशावरती काही काळ असं फ्लॅश सारखं चमकता येतं, परंतु अखंड पेटत राहण्यासाठी परिश्रम हवे असतात, ते घेण्याची तयारी त्यांची नाहीये. अरे वा, हे अत्यंत म्हणजे नागगोळीचं कसं आहे दादा, नागगोळीचा आवाज येत नाही, नागगोळी कुठलाही प्रकाश देत नाही, नागगोळी कुठलाही धमाका करत नाही, नागगोळी फक्त प्रदूषण करते. आणि नागगोळी असं फणा काढल्यासारखं करते, पण ती लगेच फुस होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज सकाळी येऊन प्रदूषण करणारी, सकाळी येणारी नागगोळी म्हणजे संजय राऊत.
त्यांच्यासाठी मला हे द्यायचे आहे, क्योंकि चेहरा साफ लेकिन मन में पाप, वो है आस्तीन के साप. म्हणजे त्यांनी सोबत राहून राहून पूर्ण उबाठा सेना संपवली, त्याच्यामुळे अशा आस्तींच्या सापापासून उद्धव सेनेनी जरा जपून राहावं, ही मला त्यांना सल्ला पण द्यायचा आहे.
वेगवेगळ्याच फटाके आहेत. अजून पुढचा फटाका कुठला आहे? कुठला हाताला लागतो फटाका आता?
हाय फाय आणि सेल्फी स्टिक, वा नाव किती सुंदर आहे बघा. असे भरपूर हाय फाय लोक राजकारणात येतो की जे फक्त अशी सेल्फी घेतात, स्वतःच्याच प्रतिमेच्या प्रेमात आहेत. मग अशा आमच्या एक हायफाय ताई आहेत ना राजकारणामध्ये, ज्या 1 एकरमध्ये 100 कोटीची वांगी पिकवतात, अशा आमच्या हायफाय ताई, ज्या वडिलांना भेटायला गेल्यावर पण सेल्फी घेतात आणि राजकारणामध्ये नेहमीच सेल्फी आणि फोटोज घेत राहतात, अशा आमच्या लाडक्या सुप्रिया ताई, त्यांच्यासाठी ही selfie stick.
Selfie queen Supriya Sule म्हणतायत. अनेक फटाके आहेत ताई, पुढचा फटाका.
म्हणजे आता ह्याला फुलबाजी बिलबाजी म्हणतात दादा, आपल्या Solapur च्या भाषेत ह्याला सुरसुरबत्ती म्हणतात. म्हणजे थोड्या वेळापुरतीच बत्ती लागते आणि नंतर बत्ती बुजते. थोड्या वेळापूर्वी अशी झगमग झगमग करते आणि लगेच विझून जाते. आमच्या रोहिणीताई अलीकडे कुठं गायब झाल्यात काहीच कळेना. रोहिणीताई खडसे ताई, ते काहीतरी त्यांच्या नवऱ्याचं झालं म्हणे हो, आणि तेव्हापासून बिचारा रोज सुरसुरबत्ती सारख्या कॅमेऱ्याच्या समोर येऊन सुरसुरबत्ती पेटवणाऱ्या रोहिणीताई खडसे आपल्या पतीचं काहीतरी झाल्यापासून गायब झाल्यात, तर त्यांच्यासाठी ही सुरसुरबत्ती खास. हे जे चुटपुट आहेत की नाही दादा, मग ह्या आमच्या त्या कोविडमध्ये काहीतरी बॉडी बॅग बिडी बॅग खाऊन अधूनमधून येऊन अशा चुटपुट चुटपुट करणाऱ्या आमच्या किशोरीताई पेडणेकर असतील, किंवा मधनच अर्धवट वकिलीचं ज्ञान पाजळणारे अनिल परब असतील, किंवा हे असंच करणारे ते काही अरविंद सावंत बिवंत असतील, ह्या सगळ्या चुटपुट करणाऱ्या लोकांच्यासाठी हे चुटपुट फटाके आमच्याकडून.
कायम तुमच्या खात्यात सुषमाताई खूप टीका करतात, मग सुषमाताईंचं नाव तुम्ही विसरले दिसता याच्यात.
कोण
सुषमाताई अंधारे.
त्या आई बसली, हो आई बसली म्हणणारी ती बाई कसली? आणि मला सांगा, देवी धर्मांच्या वरती आणि हिंदू धर्मावरती त्या एवढ्या बोलतात, त्या Diwali साजरी करत असतील, तरी जर असेल तर अशा ज्या कोणी आहेत ना त्या सतत हे करत असतात, तर अशा ज्या कोण काही टिकल्या उडवतात की नाही त्यांच्यासाठी ह्या टिकल्या आमच्याकडून, कारण टिकली तर टिकली नाही तर हुकली, असंच आहे ना त्यांचं.
बर, पुढचा फटाका
कधी इकडची भूमिका तर कधी तिकडची भूमिका, त्यामुळे टिकली तर टिकली नाही तर हुकली. तर हे बघा 3 sound rocket.
3 साऊंड रॉकेट.
मला हे रॉकेट ना आमचे आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना हे रॉकेट मला द्यायचं आहे, कारण रॉकेट ना आपली दिशा स्वतः ठरवतं, आकाशात भरारी घेण्याचं धाडस दाखवतं, कुणाचाही मार्ग अनुसरत नाही, बुद्धीची ठिणगी तत्परतेचं तेज आणि त्याचबरोबर स्वतः कष्ट घेण्याची प्रखर अशी शक्ती, या गोष्टीवरून आम्हाला नक्कीच वाटतं की जिंदगी की असली उड़ान बाकी है, इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है उन्होंने मुट्ठी भर जमी, अभी उड़ा के लिए पूरा आसमान बाकी है, असं म्हणणारे तरुण नेते श्रीकांत शिंदे साहेबांना हे रॉकेट मला भेट द्यायचंय.
Raj Thackeray कायम चर्चेत असतात. राज ठाकरेंसाठी कुठला फटाका निवडलाय का?
दादा, हे काय दिसतं? पिकॉक आहे. हे बघा, आदरणीय राजसाहेब यांच्या वक्तृत्वाचे खरं तर म्हणजे महाराष्ट्र फॅन आहे बरं का. म्हणजे त्यांचे शब्द, त्यांची ती डायलॉग डिलिव्हरी, त्यांचा तो परखडपणा हे आम्हाला खूप आवडतं आणि त्याच्यामुळे मला वाटतं राजसाहेबांचं व्यक्तिमत्व हे या मोरासारखं आहे की ते खूप सुंदर दिसतं, बघणाऱ्याला आनंद देतं. परंतु त्याचबरोबर दादा, हे काय हो, हे कलर बदलतो का? हा मोर कलर बदलतो आणि कसा कलर बदलतो? वेगवेगळा. कधी कधी बदलतो का सारखा? हे बघा, म्हणजे हा दिसायला खूप सुंदर आहे, मल्टी कलर आहे, पण सारखा रंग बदलतो. आदरणीय राजसाहेब, आपलं नेतृत्व ह्या मोरासारखं खूप सुंदर आहे, परंतु विधानसभेला, लोकसभेला बिनशर्त पाठिंबा, विधानसभेला विरोधात प्रचार आणि आता लगेच Maha Vikas Aghadi, असं मल्टी कलर नको ना प्लीज.
थोडं Solapur कडे पण यावं असं मला वाटतं. Solapur ला खासदार आहेत, खासदार प्रणिती शिंदे, यांच्यासाठी कुठला फटाका द्यायचा आहे?
ही जी झिलझिल आहे ना, ही झिलझिल पेटते सतत चर्चेत राहण्यासाठी. त्याचप्रमाणे आमच्या प्रणितीताई कधी मोदी साहेबांवर टीका करतात, कधी फडणवीसांवर टीका करतात, कधी Mahayuti सरकारवर टीका करतात. त्यामुळे ते अशा सतत झिलझिल करत राहतात, झिलझिल करत राहतात, झिलझिल करत राहतात आणि वारसा आहे त्यांना, त्या वारसाच्या ह्याच्यावरती त्या झिलझिल करतात. परंतु Solapur चा विकास ताई करा, Solapur लाही आपल्या नेतृत्वाचा प्रकाश येऊ द्या. टीका करण्याच्या नादात अतिवृष्टी सुद्धा सरकारने केली, हे इथपर्यंत झिलझिल आपण करू नये असं मला वाटतं.
खरं तर आपण शेवटाकडे येऊयात. खरं तर राज्याचे जे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना कुठला फटाका डेडिकेट करायचा आहे? कारण तिघही नेते आहेत, तुमचे वरिष्ठ आहेत, त्यांना कुठला फटाका डेडिकेट करायचा?
दादा, मला वाटतं की हे आपण इथे बघतोय ना, हे काय लिहिलंय, हे आहे मॅजिक कलर सेलिब्रेशन. आमचे तिन्ही नेते ना, म्हणजे मी बघा नेहमी सांगते की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मेंदू आहे की जे विचार करतात, भूमिका घेतात. आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्राचं रांगडं मनगट आहे जे धाडसानं काम करतात आणि एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचं हळवं मन आहे जे संवेदनशील आहे आणि लोकांच्या मदतीसाठी धावतं. त्यामुळे आमचे तिन्ही नेते जेव्हा एकत्र येतात ना, त्यावेळेला हे सेलिब्रेशन बनतं. त्यामुळे मला आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या Mahayuti सरकारला हे मॅजिक कलर सेलिब्रेशन भेट द्यायचं आहे. कारण लाडकी बहीण असेल, महिलांच्यासाठी ST मधली अर्ध तिकीट केलेलं असेल किंवा मुलींच्यासाठी पूर्ण मोफत शिक्षण केलेलं असेल, लाडका शेतकरी असेल, लाडका भाऊ असेल, या सगळ्या गोष्टींनी ना त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सेलिब्रेशन आणलं. आणि मला वाटतं की एकनाथजी शिंदे साहेब हे कुठला फटाका आहेत हे आपण लहान मुलांना जरी विचारलं ना तर ते पण सांगतील. बाळांनो, मला सांगा, तुम्हाला एकनाथजी शिंदे साहेब हे कोणासारखे वाटतात?
आकाश कंदील का की तो त्या सगळ्यांना प्रकाश देतात.
का? Eknath Shinde साहेब याच आकाश कंदील प्रमाणे महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्वसामान्यांच्यासाठी डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून काम करतायत आणि सगळ्यांच्या जीवनात आनंदाची Diwali आणतायत.
नक्कीच, खरं तर यावं शिवसेनेच्या नेत्या Jyoti Waghmare, खरं तर सगळ्यांच्याच आयुष्यात आनंदमय ही Diwali येवो आणि खरं तर हे फटाके जे आहेत प्रत्येकाच्या घरात आत्ता आले असतील आणि आनंदाची आतिषबाजी जी आहे ते प्रत्येकाच्या घरात व्हावं अशा पद्धतीच्या प्रार्थना आणि अपेक्षा आपण या निमित्तानं व्यक्त करूयात. आणि ABP माझाच्या माध्यमातून सगळ्या माझाच्या प्रेक्षकांना देखील आम्ही या निमित्तानं Diwali च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कॅमेरा पर्सन आयुक्त आफताब शेख, ABP Majha, Solapur.